वाढत्या तापमानापासून गाडीचं संरक्षण व्हावं यासाठी आयुर्वेदिक डॉक्टर आणि चक्क गाडीला थापलं गायीचं शेण गायीचं शेण आणि गोमूत्र याच्यामध्ये आयुर्वेदिक घटक मांडले जातात आणि याचाच अभ्यास करून पंढरपूरच्या एका आयुर्वेदिक डॉक्टर आणि चक्क गायीचं शेण आणि गोमूत्र आपल्या कारला थापलंय कार वर गायीचे शेण आणि गोमूत्र लावल्याने कारमधील तापमान कडक उन्हातही निम्म्यावर येतं परिणामी ये कार मध्ये थंडावा जाणवतो या हेतूने पंढरपूरच्या डॉक्टर रामहरी कदम या डॉक्टरांचा देशी मात्र वैज्ञानिक सिद्धांतांवरील जुगाड सध्या चर्चेत आहे संपूर्ण कारला शेणाचे आणि गोमूत्राचे लेपन केल्याने ले कारच्या लुकमध्ये मध्ये चांगलाच फरक पडलेला आहे नमस्कार मी डॉक्टर रामहरी कदम या देशी गाईचं शेण आणि देशी गाईचं गोमूत्र या दोन्हीचा एकत्रित वापर करून या गाडीला मी लेप दिलेला आहे मग हा का दिला तर एक शेण म्हणजे गाडीचं तापमान जे आहे ते पन्नास टक्क्यानं कमी होतं याच्यामध्ये दुसरी रोज गाडी पुसावी लागत नाही आणि जो रोज जो कालावधी लागतोय मी साधारणतः ता, एक तास ते पाऊन तास तो फक्त पाच मिनिटांमध्ये मा माझा काचा कोसला की काम होऊन जातं आणि दुसरी गोष्ट की देशी गाईचा गोबर आणि गोमूत्राला आपल्या आयुर्वेदामध्ये ऋषिनी संज्ञा वापरले की गोबर वस्ते लक्ष्मी गोमूत्र संजीवनी मग गोबरला लक्ष्मीचं स्थान का दिलं आहे आणि गोमूत्राला संजीवनीचं का स्थान दिलं आहे याचा मी वैज्ञानिक अभ्यास केला त्यावेळेस माझ्या लक्षात आलं त्या गोष्टी आणि मग मी माझ्या औषधामध्ये किंवा शेतामध्ये आणि आपल्या आरोग्याबद्दल की ह्या गोष्टी कशा फायदेशीर आहे हे माझ्या लक्षात आलं आणि हे लोकांसमोर मला आणण्यासाठी मी एक हा नवीन संकल्पना केलेल्या कि किती ना आता मोजायचं म्हणलं तर निम्म्याना तरी कमी होते हा गाडी एकदम थंड राहते पाहिलंय तुम्ही इथं इथं एकदम तापणार चटका बसतो इथं इथं तसा चटका अजिबात बस बसत नाही त्याच्यामुळे आत मध्ये पण थंड वरतो त्याच्यामुळे पेरी रिपोर्ट एसबीएन मराठी पंढरपूर